नमस्कार. आज पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश, काल झालेल्या सत्कार प्रसंगावरून समाज माध्यमांमध्ये व्यक्तिगत लेवलवर मला अनेक प्रश्न विचारले जात होते. माझी भूमिका काय, मुख्याधिकाऱ्यांच्या सत्काराबद्दल माझी भूमिका काय? सर्वात प्रथम सांगू इच्छितो, नेतृत्वाची कालच्या कार्यक्रमामागची भूमिका फार स्पष्ट होती. त्यांची इच्छा एवढीच होती, आदरणीय दादांचं म्हणणं होतं, फलटणमध्ये पूरग्रस्त स्थिती आल्यानंतर आपत्ती काळामध्ये जो सफाई कामगार होता, ज्यांनी जाऊन प्रत्येकाचं घर स्वच्छ केलं, त्यांचा सत्कार झाला पाहिजे. पण तिथं अचानकपणे मुख्याधिकाऱ्यांचा सत्कार घेण्यात आला. वास्तविक पाहता नेतृत्वाने तिथंच सांगितलं की अनुपचा ह्याला विरोध आहे आणि काही उणिवा राहिल्यात, पण तरीही सत्काराचा घाट काही कर्मचाऱ्यांनी जाणीवपूर्वक घुसडला. त्या कर्मचाऱ्यांनी घुसडला किंवा घुसडा लावला मुख्याधिकाऱ्यांनी, उघडपणे सांगायचं तर. माझा मुख्याधिकाऱ्याचा व्यक्तिगत कुठलाही वाद नाही आहे. मला कुठला टेंडर नको आहे त्याच्याकडनं, मला कुठेही त्याच्याकडनं कुठल्या टेंडरचं बिल काढायचं नाही का माझे कुठे.
होता.
वास्तविक पाहता काल झालेला सत्कार समारंभ हा फक्त चतुर्थ श्रेणी जे सफाई कामगार आहेत त्यांचा सत्कार करण्याचा होता. मात्र काही कर्मचाऱ्यांनी मुद्दामून त्यामध्ये मुख्याधिकाऱ्याचा सत्कार घुसडला. सभाशास्त्राचा नियम आणि सुसंस्कृत नेतृत्व असल्याने माझ्या नेतृत्वाने तिथे कुठल्याही प्रकारे सभेचा विपर्यास होऊ नये म्हणून तारतम्य बाळगलं. मात्र त्याच वेळेस त्यांनी सांगितलं, अनुपचा ह्या सत्काराला विरोध आहेत, काही त्रुटी उणिवा राहिल्यात. नेतृत्वाने हे कबूल केलं. नेतृत्वाची भूमिका एक होती की जे कर्मचारी काम करतायत त्यांच्याप्रती आपल्या संवेदना असल्या पाहिजेत, त्यांच्या मागं नेतृत्व म्हणून उभं राहिलं पाहिजे, ही त्यांची भूमिका होती. माझा विरोध मुख्याधिकाऱ्यांच्या सत्कारला होता का तर होता आणि आहेच. आता तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा.
आपण मुख्याधिकाऱ्यांच्या विरुद्ध आंदोलन करताय, विरोध दर्शवता आणि तुमच्याच महायुतीतील बाकीचे कार्यकर्ते हे त्यांचा सत्कार घेतात. म्हणजे पक्षांतर्गत तुम्हाला विरोध आहे का काय, कसा कार्यभाग काय आहे तो सांगा मला, स्पष्ट करा.
आपण पत्रकार साहेब एक लक्षात घ्या, आपण भारतात राहतो आणि भारतात लोकशाही आहे आणि लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. लोकशाहीतलं पहिलं वाक्य काय आहे? स्वातंत्र्य, विचाराचं स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, लिहिण्याचं स्वातंत्र्य. पक्ष लोकशाहीचा आहे माझा, भाजप किंवा महायुती ही लोकशाहीची आहे. यामध्ये मतविभाजन असणार आहे, काहींना वाटत असणार आहे तर लहानपणी आपण एक गोष्ट बघत होतो, हत्तीला एक जण शेपटाला पकडतो तो म्हणतो दोरी, दुसरा कानाला पकडतो तो म्हणतो सूप आहे. तसं काहींना हा जो मुख्याधिकारी आहे चांगला वाटला असेल तर त्यांनी त्यांचा सत्कार केला असेल, पण मी दाखवून देतो आणि मुख्याधिकाऱ्यांना सत्कार करणाऱ्या माझ्या पक्षातील युतीतील लोकांबरोबरच काही सामाजिक कार्यकर्त्यांना पण आव्हान आहे की त्यांनी एका व्यासपीठावर या, मुख्याधिकाऱ्यांचे सगळे गोडबंगाल मी तुम्हाला दाखवतो आणि मग तुम्ही सांगा की हो मुख्याधिकारी चांगला का वाईट ते. मी म्हणतो म्हणून वाईट म्हणू नका. कुणाचा पुतळा बसवला, कुणाच्या पुतळ्याची डागडुजी केली म्हणून कोणी तडजोड करू नका, हे आमचं तुम्हाला सांगणं आहे सामाजिक कार्यकर्त्यांना.
ओके.
प्रमुख म्हणून बसता. त्यामुळे शहरात जर तुम्ही बघितलं डेव्हलपमेंट ग्रुप जे काढलेले आहेत त्या डेव्हलपमेंट ग्रुपवर 8-8, 10-10 दिवस, 15-15 दिवस माणसं तक्रारी टाकतात, त्याच्याकडे लक्षच दिलं जात नाही. यापूर्वी मुख्याधिकारी फलटणमध्ये दिसत नव्हते, नगरपालिकेमध्ये बसत नव्हते. माझा संघर्ष झाल्यानंतर ते रोज बसायला लागले. ही वस्तुस्थिती कोण नाकारू शकत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, मुख्याधिकाऱ्यांनी स्वतःत बदल करावा. तुम्ही प्रशासन म्हणून नुसते नाही तर आता कुटुंब प्रमुख म्हणून आहात याची जाणीव करावी. आपण जाणीवपूर्वक या शहरातले आपलंपणा निर्माण करावा. आपण बाणगंगा या निवासस्थानी राहायला पाहिजे, ते राहत नाही, ते राहायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी होती. ह्यात चुकीचं काय त्यांनी सांगावं. राहिला विषय पालखी, पालखीमध्ये चुकीच्या गोष्टी घडल्या त्या घडल्याच, त्यावर आजही मी ठाम आहे. मीच ठाम नाही तर वारकरी संप्रदायाचे जे विश्वस्त आहेत पालखी प्रमुखाचे, त्यांनीही त्याबाबत तक्रार केलेली आहेत. एवढंच नाही, एका महिला वरिष्ठ अधिकाऱ्याने ह्याच मुख्याधिकाऱ्याला गचांडलंय, त्यांच्यावर असभ्य भाषेत म्हणणार नाही पण कडक भाषेत, शिवीगाळ म्हणणार नाही पण कडक भाषेत त्यांना बोललेलं आहे. ही वस्तुस्थिती तुम्ही नाकारणार का मुख्याधिकारी? आणि सर्वात मोठा नीचपणाचा कळस काय माहिती का, ज्या कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलं त्यांना श्रमपरिहार मुख्याधिकाऱ्यांनी दिला. चांगली गोष्ट आहे, दिला पाहिजे, तुमच्या मनाचं कौतुक करतो मी, तुम्ही श्रमपरिहार दिला, पण कुठला दिला? तुम्ही पंचपक्वान्नाचं जेवण घातलं असतं तर अनुपशाने तुमचं कौतुक केलं असतं, तुमचा सत्कार केला असता. पण तुम्ही अजून आषाढी संपली नाही तोपर्यंत 2 बोकडं कापली, ही योग्य आहे का? ह्या माझा तुम्हाला जाहीर सवाल आहे. मुख्याधिकारी साहेब, कलगीतुऱ्यात मला बी वेळ घालवायचं नाही. मी चुकत असेल जाहीरपणे तुम्ही बोलवा, नेतृत्व पुढं बसू, पब्लिक पुढं बसू, तुमच्या चुका मी दाखवतो, माझ्या चुका तुम्ही दाखवा. मी चुकत असेल तर तुमचं पाय धरून माफी मागेल.
माझ्याकडनं मागच्या वेळेस असंवैधानिक भाषेत बोललं गेलं, माझा त्रागा जास्त होता, माझा राग जास्त होता, मी बोललो गेलो. चुकीचं असेल, प्रशासनाबद्दल मी असं नाही बोललं पाहिजे असं पब्लिकचं म्हणणं असेल किंवा वाटत असेल तर मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करायला कमी करणार नाही. पण आत्ता माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे, तुम्ही काम करा. ज्या पद्धतीने आपला वाद झाल्यानंतर तुम्ही आता नगरपालिकेत येऊन बसायला सुरुवात केली, याच पद्धतीने नागरिकांचे प्रश्न सोडायला सुरुवात करा. या शहरातला नागरिक आमचा भाऊ आहे, आमची बहीण आहे, आमची आई आहे, आमचा बाप आहे. मी माझं व्यक्तिगत काम कधी तुम्हाला सांगत नाही, सांगणार नाही. तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवा. हाच अनुप शाह तुमचा कॅबिनमध्ये येऊन तुमचा सत्कार करेल. ज्यांनी शिव्याची लाखोळी वाहिली, खुर्चीला हार घातलाय, तोच अनुप शाह तुम्हाला हार घालेल, हा माझा शब्द आहे तुम्हाला. ह्या व्यतिरिक्त आपल्याला काय असेल तर सांगा.
बस, ओके. सभ्य.